सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 15चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या स्पर्धेमध्ये 100पैकी फक्त 80 कुपन चिकटवा. ज्या ठिकाणी कात्रीने डॉट केलं आहे तेवढंच कुपन कापून आपल्याला चिकटवायचं आहे याची नोंद घ्या, कारण कुपन मोठं असल्यामुळे ते दिलेल्या जागेत बसत नाही. कुपन क्रमांक 15 प्रश्न, नाना पाटेकर यांचे वडील काय होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कुपन क्रमांक 15, नाना पाटेकर यांचे वडील काय होते याचं अचूक उत्तर कुपन पर्याय क्रमांक 2 चित्रकार. चित्रकार या उत्तराच्या पुढे असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. त्यानंतर कापलेलं कुपन व्यवस्थित सांभाळून ठेवा किंवा आपल्या तक्त्यामध्ये चिकटवा. स्पर्धेविषयी काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.